आज आपण बनवणार आहोत बेसनची वडी. तर त्यासाठी साहित्य पाहून घेऊ. तेल, मीठ, हळद, हिंग, अर्धा चमच गरम मसाला, मोहरी 1 चमच, जिरे 1 चमच, कढीपत्ता, कोथिंबीर, अद्रक, लसूण, मिरची याची पेस्ट करायची आहे, धने पावडर, किसलेले खोबरे, बेसनचं पीठ. तर त्याच्यामध्ये आपल्याला 2-3 चमच तांदळाचे पीठ मिक्स करायचे आहे, 2 ग्लास पाणी. तर प्रथम आपण कढई गरम करून घेऊ. कढई गरम झाल्यानंतर आपल्याला तेल टाकायचे आहे फोडणीसाठी. तेल गरम झाल्यानंतर मोहरी, जिरे, कढीपत्ता, मिरची लसूण पेस्ट मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हिंग टाकायचं आहे, गरम मसाला, हळद, धने पावडर, मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला 1.5 चमच मीठ टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला भाजल्यानंतर आपल्याला 1.5 ग्लास पाणी टाकायचं आहे आणि याला उकळी आणून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर कोथिंबीर आपल्याला थोडीशी टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायची. आता आपल्याला बेसनचं पीठ थोडं थोडं याच्यामध्ये ॲड करायचं आहे. एकदम न टाकता थोडे थोडे टाकायचे, त्याच्यामुळे गुठळ्या होणार नाहीत. याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढं आपल्याला बेसनचं पीठ घालायचं आहे. मिश्रण आपल्याला हे घट्ट बनवायचं आहे.
या पद्धतीने घट्ट मिश्रण बनवायचं आहे. गुठळ्या जर बनल्या असेल तर थोडंसं एक चमचाभर पाणी ह्याच्यामध्ये शिपडायचं आहे, त्याच्यामुळे गुठळ्या निघून जातील. थंड पाणी. त्याला 1-2 मिनटं वाफ आणू द्यायची आणि आपल्याला एका डिशला तेल लावून घ्यायचं आहे. आपण तेल लावून घेतलं आहे डिशला. हे मिश्रण आपल्याला आता डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. डिशमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला हाताच्या साहाय्याने पसरवून घ्यायचं आहे. गरम असेल तर थंड पाण्यामध्ये हात आपला ओला करून हे या पद्धतीने याच्या वड्या बनतील असं मिक्स पसरवून घ्यायचं आहे. याच्यावरती आपल्याला थोडी कोथिंबीर पसरवायची आहे आणि ओलं खोबरं किसलेलं परत हे असं प्रेस करून घ्यायचं. पसरवल्यानंतर हे 5 ते 10 मिनटं मिश्रण थंड झाल्यानंतर आपल्याला याचे पीस पाडायचे आहे. 10 मिनटं झालं आहे. आता आपल्याला चाकूच्या साहाय्याने याला कट करायचं आहे. या पद्धतीने थोडं झाल्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत वड्या या पद्धतीने.